श्वास भरून घ्या. उत्तान पादासन. आपल्याला बेसिक आसनावरती थोडंसं फोकस करायचं आहे की जेणेकरून बेसिक आसनांमुळे तुमच्या पायांमध्ये स्ट्रेंथ वाढते, स्नायू बळकट होतात, रक्तपुरवठा शरीरामध्ये प्रॉपर होतो. थर्टी डिग्रीपासून सिक्स्टी डिग्रीपर्यंत five five second counting hold ठेवायचा आहे. पंजे माझ्याकडे खेचा. One two three four five. तसाच पाय तुम्ही नाईंटी डिग्रीला घ्या. नीवरती फोकस करा, नी स्ट्रेट ठेवा. One two three four five. तसाच पाय सिक्स्टी डिग्रीवरती ठेवा, जेणेकरून तुमच्या स्नायू, पायांचे स्नायू स्ट्रॉंग झाले पाहिजे, बळकट झाले पाहिजेत, जेणेकरून स्ट्रेंथ वाढते पायांची तुमच्या. थर्टीपर्यंत ठेवा. थर्टीनंतर फाय सेकंड होल्ड झाल्यानंतर रिलॅक्स व्हायचं आहे. थोडंसं त्रास होतं, सहन करायचं, नो प्रॉब्लेम. रिलॅक्स. श्वास पूर्ण भरून घ्या. त्यानंतर आपल्याला मत्स्यासन करायचं आहे. दोन्ही पाय सरळ स्ट्रेट, बेसिकपासून ॲडव्हान्सपर्यंत. हाताचा आधार देत टाळू मॅटवरतीच ठेवायचा आहे. यस, ज्यांना पद्मासन येतं त्यांनी पद्मासन घाला, ज्यांना येत नाही त्यांनी सरळ याच पोझिशनमध्ये दोन्ही पाय सरळ स्ट्रेट, हळुवारपणे अप्पर बॉडी उचलायचे, टाळू मॅटवरतीच ठेवायचं आहे. Holding ten second hold. One two three four five six seven eight nine ten. हळुवारपणे हाताचा आधार देत रिलॅक्स. हां, तुम्हाला जर ॲडव्हान्समध्ये मांडी घालून जर करता येत असेल तर तुम्ही करू शकता. रिलॅक्स. त्यानंतर श्वास भरून घ्या. द्रोणासनमध्ये द्रोणासनमध्ये थांबायचं आहे. टेन ते ट्वेंटी सेकंड होल्ड ठेवायचं आहे. Very good. One two three four five six seven eight nine ten. Ten nine eight seven six five four three two one. Very good. यानंतर पोटावरती झोपून घ्या. अर्धभुजंगासन. दोन्ही हात थोडेसे फोल्ड करा. यस, तुमच्या बॉडीला स्पर्श होऊ द्या. वन होल्डिंग आहे. Two three four five six seven eight nine ten ten. Relax. यानंतर नीवरती थांबायचं आहे. नीवरती ज्यांना नीचे प्रॉब्लेम जास्त आहे त्यांनी करू नका. जे स्ट्रॉंग लेडीज तुम्ही दररोज एक्सरसाइज करता त्यांनीच ह्या स्टेप्स करा. यस, आणि हे आम्ही फक्त एका साईडचे दाखवलेलं आहे, तुम्हाला सेम अपोजिट बाजू करायची आहे. व्हिडिओ फार मोठा होतो, लेंदी होतो, म्हणून मी शॉर्टकट केलेला आहे. आता सेम हेच पाय अपोजिट पाय फोल्ड करायचे, ह्या स्टेप्स करायच्या आहेत. येस, जेव्हा आपण उजवा गुडघा फोल्ड करतो तेव्हा उजव्या बाजूच्या सर्व एक्झरसाईज करायच्या, त्यानंतर डाव्या साईडच्या एक्झरसाईज करायच्या आहेत. प्रॉपर घ्यायचं आहे. Good, very good. दररोज प्रॅक्टिस अशा वेगवेगळ्या आसनांची. Bye bye.